आता डायरेक्ट दीर म्हणतोय घरातनं बाहेर निघ आणि नवऱ्याला घेऊन निघ, वायलं राहा. का एवढ्या दिवस भावाकडून काम करून घेतलं, भारी वाटलं, मजा आली आहे का नाही? हां, घरं बांधून घेतली, भाव तू असं कर, भाव तसं तू कर, आणि ही फिरण्यावरच भावानं सगळं काम केलं, करून घेतलं. आ आणि आता भावाला वायलं काढायला बघा किती स्वार्थ साधते ती माणसं. हा, पहिल्यापासून असंच आलंय हो. हा, भावानं काम केलं की भाव चांगला. आता काम राहिलं नाही, आता घर तयार झालं. हा, म्हणून आता भावाची गरज संपली, म्हणून आता वायलं राहा, भावाला घेऊन वायलं राहा, राहा तुमच्या तुम्ही वायलं. का वायलं राहत नाही? वायलं राहते मी मी वायलं राहते हे, मी वायलं राहत नाही. वायलं का बरं राहू? वायलं राहायचं असेल तर ही खोली मला द्यायची, ही खोली आणि 4 लाख रुपये द्यायचं, तरच मी वायलं राहणार. नाहीतर जुनी खोली आणि 4 लाख रुपये चालतं, नाहीतर सगळं माझ्याच नावे करा. नाही मम्मी, ए मी का बरं वायलं राहू? आ वायलं राहते मी, असे वायलं राहणार आहे काय मी? वायलं राहत नाही, वारं गेला तर वायलं राहायचं. आधी मस्त म्हणले मी वायलं राहील वायलं, आता नाही बाबा, आता का वायलं राहू? हां, आता पुनमीच्यात मुंडकट्यावर पाय द्यायचं आणि स्वयंपाक करून खायचा. हां, घरातलं लपवलं तरी हुडकू हुडकू खायचं. शेंगदाणा लपवू, त्याल लपवू, त्याल नसलं तर पाणी वतून कालवण करायचं, चटणी मीठ टाकायचं, खाय भाकरी संग. तुला काय द्यावा एवढं? हां, मस्त पहिली माणसं त्याला होतं नव्हतं, त्याला जे तुटकाळा होता तेव्हा खात होती पहिली माणसं. आपल्याला काय बिहायचं, आपण पण खायचं असंच. मला तर भारी वाटतं बाबा. पोटाला आण असलं म्हणजे बाजं म्हणजे कसं तेल असो नाही नसो, त्याचं तेल पचा पचा वातावरण कालवण चवीला लागावण, कट आल्यावरच कालवण चांगलं दिसतं आणि खा वाटतं. असं काय नाही, पोटाला आण भरून पोट भरून खायला असलं की बास झालं, दुसरं काय शकत नाही. तिला वाटते मजा मी वायलं राहील, दिराला वाटतंय वायलं राहील. मी मी वायलं राहते काय? हे मरीपर्यंत वायलं राहत नाही मी. का बरं वायलं राह? हां, हे मस्त माझ्या बघते ती वायलं राहावं हे करा, पण मी नाही वायलं. आणि अजून भ्या घालते ती मला, दरवाजा लावतो म्हणून. कुठे दरवाजा लावायचा? उघडंच आहे दवा, उघडंच आहे दरवाजा. लावते ते काय नुसतं बोलते ती मोठाड. हं, बोलणारे अशी छाटछूट मस्त गेली माझ्या हाताखाली. मी कोणाच्या बाप्पाला बिल नाही अजून तर, बिल नाही आणि ह्याच्या पुढं बी नाही भेणार. कारण माझ्या पण मला तेवढं शिकवलं, भ्यायचं नाही, डर नसतोच. का बरं भ्यायचं? कुणाला भ्यायचं? ह्या जावला आणि देवला? हां, हे काय डॉन लागून गेली ती काय ह्यांना भेहायला? मी म्या केलंय माझं हाय, म्या 9 लाख रुपये घालव. उपकार केलं काय माझ्या नऊ तुम्ही 9 लाख रुपये घालवते? मला 9 लाख रुपयाचं काय नाही, काय नाही. माझं मला घर पूर्ण तर नाव द्या, नाही एक खोलीन 4 लाख रुपये द्या, नाही मला बोलू बी नका. मग माझी मी मग खोली बी बघील, स्वयंपाक बी करील, खाईल बी, माझी मी सगळं बघते. मग मला कुणाचीच गरज नाही. दीर बी गेली कुचं खातन, जाऊ बी गेली, नवरा बी गेला. नवऱ्याची तर का गरज मला? हां, नवऱ्याने एवढ्या दिवस मला खरी बायको अशी बायको चुकत नाही असं कवा म्हणलं नाही. नवरा सारखं म्हणतो बायको चुकते, बायको चुकते. मग आता नवऱ्याला का गोड बोलायचं? नवऱ्याला गोड बोलायचं नाही. आपल्या आपल्या हिमतीवर आपण जगायचं. कुणाच्या जीवावर अवलंबून राहायचं नाही. आपल्या आपण आपल्या आपल्याला मस्त देवानं हात पाय दोन दिले आहे, दोन पाय दिले आहे, एवढं काय टेन्शन? लेकरं येते सोन्यासारखी दोन आपल्याला, एवढं काय तर आता त्यांना वाटतंय ही काय करून करून करणार आहे, व्हायला राहील. हां, मस्त काही केलं पण खाल्लं मी शाबू करून. ए हान मार, पण खायला प्यायचं नाही. वरनं मांडलं तर खालनं खायचं असं आहे, कळलं का? तोंड चालू ठेवायचं, वरनं मार खायचा पटकाडा. हां, असंच आता असंच करायचं, दुसरं काय नाही. यांनी एवढं टेन्शन दिलंय मला की बोलायचं. यांना वाटतं व्हायला राहावं मी. हे मी व्हायला राहते का? मी मी शक्यच नाही व्हायला राहायचं, कव्वाच नाही राहणार मी. मेली तर गेलीच, पण व्हायला राहत नाही मी. ही खोली घे नाही ती खोली घे आणि किचन पुसलं नाही. तुमच्या बायकोनं भांडी घासली होती का? चपात्या करून दिराला लेकरासने घातल्या तेव्हा ते ताट घासलं होतं का? आ नव्हतं ती घासलं, तसंच ठेवलं. मी काढले की घासून पुसून सगळं ठेवलं की भांड्याचा पाळा ना पाळा घासून. हा सांगायचं का मी आता सगळ्या गावातने? मी बी भांडे घासून सगळं किचन पुसून ठेवले. मी तर काय तसं ठेवलं नाही. मला दौट पुसून हे करून ठेवले मी. हो. तुम्हाला खोटं वाटत असेल का? सगळं पूर्णपणे गॅस पुसून ठेवला मी. काहीतरी घाण दिसते का बाबा? काय सकट घाण दिसणार, कारण पुसून लुसून ठेवलंय आपण. मी खोटं सांगत नाही, खरं आहे ते खरं आहे. करते म्हणजे ना करणारच. का भांडी फिंडी मांडून सगळे ताटं हे मांडून ठेवली का? आपण करायचं, दुसऱ्याला का उपकार? काल राहिलंच, पण राहिलं म्हणजे काय, अजून त्याला काही 5-6 वाजले नव्हते, फक्त 5 ते 10 मिनटं झालती. म्हटलं बा आता हे केलंय म्हणून जरा झोपावं. तर वर असं केलं तसं केलं करतच आले. हां, तो झालं नाही लोटणं. आता इथं सांगते का पूजीनं लुटून झाडून पुसून काढलंय ते? नाही सांगणार. चांगलं माणूस कुठलं सांगत नाही, वांगाळ सगळं सांगतं.
वाईट झालं की असं होय ना, वाईट केलं, चांगलं झालं, ह्याच्यामुळं चांगलं झालं आणि ह्यानं चांगलं केलंय, असं कुठल्याच माणसाच्या थोबाडात नाही बरं का. हां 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 कुठल्याच माणसाचं नाही, माझ्याच नाही, सगळ्याच्याच आहे. घरोघरी मातीच्या चुली, काय माझ्यातच हे नाही. मस्त का गॅस पुसून हे काढलाय मी सगळा. आणि गॅस अजून साबण न काट्यानं असा घसा घसा घासलाय, माहिती आहे का? कशी पांढरी शुभ्र दिसते, चमकते का नाही? हे कट्टा सकट आपण पुसून काढलाय आणि संपूर्ण कट्टा काढलाय, काही थोडाच नाही, सगळा काढला. यातनं दूध येते म्हणून ठेवलं. यात दूध आहे, यात दूध आहे, ह्यात थोडा पोरींचा शाबू आहे म्हणून ठेवला, नाहीतर मी तसं ठेवत नाही. मला काय घेणं देणं आहे. आपण घाण केलेलं ठेवायचं नाही, अस्वच्छ तर ठेवायचं. हां, आधी आपण ठेवत होतो अशा माशा गमा गमा करते, मग काय हेच चालतं काय? पुसून लसूण ठेवलं म्हणजे तेवढंच भारी वाटते, दुसरं काय. झाडून फुडून सगळं करून ठेवलं. आता जायचं सवाशीन जेवायला, आता उरकायचं, आता केस विचारायचं, जायचं आपलं. कुणाला टेन्शन नाही, कुणासंग जायला नको, यायला नको. आपल्याला काय घर माहीत नाही बी. बस तर माहिती आहे. जाऊन जेवून यायचं. उशिरा का जायचं होईना, त्यांच्या संग जायचंच नाही. मग का करायचं? नाकं डोळं मोडायला बी असं असे करायला लई येतं, करून दाखवत नाही, पण मस्त सगळं येतं. कुठं हिच्या नाद लागायचं, कुठं लागायचं म्हणून माणूस शांत बसतंय. मुद्दामूनच करतंय ना, आधी कोण लागत नाही ह्याच्या. मला तर अजिबात ह्याच्या बोलण्याचा इंटरेस्ट नाही ह्याच्या. का बोलायचं? काय चांगली आहे ही ती? तिचं गुण चांगला आहे का बोलणं चांगलं आहे का काय का काय? हां, मस्त माझ्याकडून काम करून घेत होते तेव्हा ताई माझी चांगली, ताई माझी चांगली करायची. आता काम करू ना तर माझ्या जीवा खाती, माझ्या नवऱ्याच्या जीवा खाती. हां, आणि आधी खात नव्हती का माझ्या जीवावर तू? मी तुझ्या एकाचं कडं मेंढ्यात नाही म्हणते. असलंच व करून धरून वरण शिरजोऱ्या म्हणल्यावर असंच आहे शेवटी. केलं तर म्हणत नाही माणूस ही नक्की ही केलं म्हणून. आणि मी काय वाईट राहते? वाईट त्यांच्या बाप्पाला, कोणाच्याच बाप्पाला भिवून राहत नाही. आपल्या कष्टानं करणे, आपल्या कष्टानं खाणे एवढंच बाजार. कोणाला टेन्शन द्यायला नको, कोणाला टेन्शन घ्यायला नको. आणि हिथनं मी गॅस हलवणार बी नाही, हिथंच करून खाणार मी. कशी मला कुलपं लावते ते ही बी बघायचं आहे. मला कुलपं लावली ते बी उपाशी राहिली मग आता.